मेहकर पोलिसांची धाडसी कारवाई, गुटखा माफियांचे कंबरडे मोडले, तब्बल सत्याहत्तर लाखांचा मुद्देमाल जप्त. धाड प्रतिनिधी अबुजर मिर्झा. काल दिनांक एकवीस ऑगस्टच्या पहाटे मेहकर पोलिसांना गुप्त माहिती मिळाली. माहितीनुसार समृद्धी महामार्गावरून आयशर वाहनातून शासनानं प्रतिबंधित केलेल्या गुटख्याची मोठ्या प्रमाणावर वाहतूक होत असल्याची खबर पोलिसांना मिळाली. या माहितीवरून पोलीस निरीक्षक व्यंकटेश आलेवार यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली सापळा रचला आणि पहाटे साडेचारच्या सुमारास चॅनल नंबर दोनशे ब्याऐंशी जवळ आयशर टेम्पो पकडण्यात यश मिळाले. तपासणी दरम्यान टेम्पो पूर्ण भरलेला गुटखा आढळला. एकूण पासष्ट लाख बावन्न हजार रुपयांचा गुटखा आणि बारा लाख रुपयांचा आयशर वाहन असा तब्बल सत्याहत्तर लाख बावन्न हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणात एक आरोपी ताब्यात असून इतर आरोपींचा शोध घेण्यासाठी पोलिसांची पथके कार्यरत आहेत. कारवाईचा पुढील तपास मेहकर पोलीस स्टेशनचे ठाणेदार व्यंकटेश आलेवार करत आहेत. ही धाडसी कामगिरी पोलीस अधीक्षक निलेश तांबे, अप्पर पोलीस अधीक्षक अमोल गायकवाड, उपविभागीय अधिकारी प्रदीप पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच पोलिसांचे संपूर्ण पथक आणि अन्न व औषध प्रशासनाच्या अधिकाऱ्यांच्या संयुक्त प्रयत्नातून पार पडली आहे. मेहकर पोलिसांच्या या धाडसी कारवाईमुळे गुटखा माफियांचे कंबरडे मोडले. आता आरोपींना काय शिक्षा होते याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.